पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या SOLAPURातील मेळाव्याला वादळी वाऱ्याचा फटका बसलेला आहे. जोरदार पावसामुळे वाऱ्यामुळे कृतज्ञता मेळाव्याचा मंडप हा उडून गेलेला आहे. चंद्रकांत पाटील व्यासपीठावरती हजर असतानाच सुरक्षा रक्षकांना मंडपाचं कापड धरावं लागलेलं आहे. मंडप उडून गेल्यामुळे उपस्थित महिलांची सुद्धा धावपळ इकडे बघायला मिळाली. अनिकेत गायकवाड आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. अनिकेत, पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या SOLAPURातील मेळाव्यामध्ये वादळी वाऱ्याचा मोठा फटका बघायला मिळालेला आहे. काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच अमित, आपण जर पाहिलं तर आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा SOLAPURात सेटलमेंट परिसरामध्ये जे आहे ते कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. खरं तर शासनाने ज्या महिलांसाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या केल्यामुळे आज त्यांच्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा सत्कार जे आहे ते त्या ठिकाणी महिलांच्या वतीनं करण्यात येणार होता. आणि या कार्यक्रमादरम्यान जे आहे जोरदार पाऊस आणि वादळ वारा आल्यामुळे जे आहे संपूर्ण मंडप जो आहे तो उडून गेलेला आहे. खरं तर व्यासपीठावर चंद्रकांत पाटील जे आहेत ते स्वतः जे आहेत ते भर पावसामध्ये त्या कार्यक्रमाला संबोधित केले. हजारो महिला ज्या आहेत त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे जे आहे ते संपूर्ण मंडप जो आहे तो कोसळलेला आहे. आणि आपण जर बघितलं गेलं तर चंद्रकांत पाटील यांनी हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये या मेळाव्याला भर पावसामध्ये देखील या भाषण जे आहे ते केलेलं आहे. अमित.
निश्चित अनिकेत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.